जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय मल्हारराजे होळकर, जय अहिल्याराजे होळकर. बांधवांनो, समस्त हिंदू बहुजन अठरा पगड जातीतील मराठा तसेच आमच्या कुणबी बांधवांना रामकृष्ण हरी, राम राम. मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक, आज आपल्या समोर आलो आहे मुद्दाम एक विषय घेऊन. विषय आहे होय मराठा कुणबी मराठे, मराठा कुणबी हा घेऊन. बांधवांनो, लक्षात घ्या की जेव्हापासनं हैदराबाद गॅजेटियर लागू केलं, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या परमोच्च नेतृत्वामध्ये हे जे काही मराठ्यांचं महाविराट जगाने नोंद घेतलेलं, हे दोन हजार चौदा पासून सुरू झालेलं हे जे काही महाविराट असं आंदोलन, याला एक प्रकारचा विजय प्राप्त झालेला आहे. महाविजय मिळवणं आणखी बाकी आहे, कारण सरसकट मराठा हा कुणबी होणं आणखी बाकी आहे. परंतु ज्या अनेक मराठा सेवा संघ असतील, संभाजी ब्रिगेड असतील, ज्यांनी की मराठ्यांच्या डोक्यामध्ये ही भूमिका घालून दिली की मराठे हे ओबीसी आहेत, मराठे हे कुणबी आहेत, कुणबी हेच मराठे आहेत, मराठे हेच कुणबी आहेत. त्याचं कारण की आता जे परमोच्च यश आता तमाम मराठा कुणबी बांधवांना जरांगे पाटलांच्या नेतृत्वात प्राप्त झालेलं आहे आणि याच्यावरून उठलेलं जे वादळ आहे, हैदराबाद गॅजेट लागू केल्यापासनं फार मोठ्या प्रमाणामध्ये मराठा द्वेषाची मराठा द्वेषाचा एक पेव फुटला आहे. मराठ्यांची ॲलर्जी असणारी, मराठा या नावाची ॲलर्जी असणारे अनेक चार पाच बोलघेवडे जे नेते आहेत, आपल्याला इथं त्यांचं नाव घेऊन त्यांना मोठं करायचं नाही, मग ते अनेक हे चार पाच बोलघेवडे नेते जी की मराठा या नावाबद्दल विषारी गरळ ओकत आहेत, यांच्या मनामध्ये प्रचंड कुणबी मराठा द्वेष आहे, असे चार पाच बोलघेवडे नेते आणि या बोलघेवड्या नेत्यांचे काही अज्ञानी अंधभक्त आणि या बोलघेवड्या नेत्यांना कोण पोसायले, कारण यांचे आका कोण आहेत आणि या सुरेशांना धस म्हणतात तसं या ज्या यांचे आका कोण आहेत आणि यांना सबळणारे सरकारमधील आकाचे आका कोण आहेत, ही गोष्ट हळूहळू हळूहळू स्पष्ट होईल. तमाम लोकांना हे कळून जाईल. मी कालच माझ्या व्हिडिओमध्ये सांगताना बोललो होतो की एका बाजूला सरकार असतील, विरोधी पक्ष असतील, एक प्रकारचं कुत्सित राजकारण करत आहेत. एका बाजूला मराठा कुणबी बांधव एकवटलेत, दुसऱ्या बाजूला तमाम ओबीसी बांधव, अठरा पगड जातीतील बांधव, हे दोन छावण्या एकमेकाच्या समोर आमने सामने आणून अगदी स्फोटक दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करण्याचं काम कोण करत आहे? सरकार का झोपा काढते का? आणि हे बोलघेवडे विषारी गरळ ओकणारे त्यांच्याच मंत्रिमंडळातील या बोलघेवड्या लोकांचे आका आणि ह्या आकाचे आका आपला नेमका उद्देश काय, महाराष्ट्र कोणत्या पातळीवर आपल्याला नेऊन ठेवायचा आहे, हा एक माझा प्रश्न आहे. आणि मराठा द्वेषाची ॲलर्जी मी याच्यासाठी म्हणतोय बांधवांनो की आता बरेच जण टीका करतायत की आता तुम्ही मराठा नाही राहिले, तुम्ही आता मागासवर्गीय झाले, तुम्ही पाटील नाही राहिले, तुम्ही देशमुख नाही राहिले, तुम्ही शहाण्णव कुळी क्षत्रिय नाही राहिले. मला इथे मुद्दाम आता या विषयामुळं झालंय असं की आता तमाम या धन्यवाद टीका करणाऱ्या लोकांचं, की कारण आम्हाला जे काही मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेडचे केडरबस कार्यकर्ते ज्यांनी केडर केलेलं आहे त्यांना जे काही इतिहासाचं नॉलेज मिळालं आहे ते आता कामाला येणार आहे. त्याचं कारण असं आहे की बांधवांनो लक्षात घ्या, मराठा ही जी काही प्रादेशिक संज्ञा ती आजची नाही आहे, याला फार अर्वाचीन प्राचीन खूप जुना इतिहास आहे. उदाहरण द्यायचं झालं तर मी आपल्याला सांगतो, भगवान गौतम बुद्ध त्यांच्या महायान या ग्रंथामध्ये त्यांचे शिष्य जे आहेत, आपण त्यांना भिक्खू बांधव म्हणतो, यांना मार्गदर्शन करताना म्हणतात की दख्खनेत जा, तिथे माझे महारट्ट लोक राहतात. लक्षात घ्या, दख्खनेत जा तिथे माझे महारट्ट लोक लोक राहतात. हे महारट्ट लोक कोण? अंगानं रट्ट असलेले, महा असलेले, महारट्ट महर या महाराष्ट्राच्या नव्हे भारताच्या भूमीमध्ये महरगण आणि रट्टगण एकत्र होऊन महारट्टिकगण किंवा महारट्ट असं तयार झाला. यांनाच पुढे चलून महारट्टे म्हणण्यात आलं. हेच महारट्टे म्हणजे आजचे मराठे. महारट्ट मराठा ह्या एक प्रादेशिक संज्ञा आहेत. मग याच्यामध्ये तमाम अठरा पगड जातीतील तसेच मराठा बहुजन सगळे लोक होते. कारण लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या बाहेर गेल्याच्या नंतर तमाम इथल्या महाराष्ट्रातील माळी असोत, न्हावी असोत, आपले धनगर बांधव असोत, तेली बांधव असो, वाणी बांधव असोत, यांना जुनी जर आपण यांची ओळख पाहिली तर हे मराठा माळी, मराठा तेली, मराठा न्हावी, मराठा धनगर अशीच मराठा तेली अशाच संज्ञा आहेत. आणि आजही आपण बाहेर गेल्याच्या नंतर आपल्याला महाराष्ट्राच्या बाहेर मराठा म्हणूनच ओळखलं जातं. आणि जेव्हा मी आता परत घेऊन जातो आपल्याला याच्याकडे की जेव्हा गौतम बुद्ध सांगतात की महाराष्ट्रामध्ये माझे महारट्टिक लोक राहतात, महारट्ट मराठे ही एक ऐतिहासिक संज्ञा आहे, मराठा प्रादेशिक संज्ञा आहे. आणि याची ॲलर्जी तुम्हा आम्हाला सर्वांना महाराष्ट्रातील लोकांना व्हायला नको. बांधवांनो, तुम्ही आम्ही सर्व महा महारट्टे आहोत, मराठे आहोत. त्याचं कारण आहे की त्याला अनेक ऐतिहासिक ऐतिहासिक संदर्भ आहेत. आणि हेच महारट्टे किंवा मराठे पुढे चालून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये, छत्रपती शंभूराजांच्या नेतृत्वामध्ये मावळा म्हणून एका भगव्याखाली, भगव्या निशाणाखाली एकवटले आणि याच एकवटलेल्या लोकांना मराठा आरमार असं नाव देण्यात आलं. किंवा आजही काही तुमच्या आमच्या रक्तामध्ये ब्लडमध्ये हे नाव होतं, हे पुढं आलंच. परंतु दुश्मनही मुघल असतील, निजाम असतील, आदिलशाह असतील, आपल्याला महारट्टे म्हणूनच ओळखतात. औरंगजेबचं वाक्य प्रसिद्ध, इतिहास प्रसिद्ध वाक्य, न जाने कहाँ कहाँ से चले आते हैं ये मरगट्टे, म्हणजे मराठा ही जी संज्ञा आहे ही सर्व जाती, अठरा पगड जाती हे संज्ञा आहे बांधवांनो, म्हणून याची ॲलर्जी आपल्याला नसायला पाहिजे. मुद्दाम हेतुपुरस्पर मी ही गोष्ट सांगतो. आणि मग योगायोगानं त्या काळामध्ये छत्रपती शंभूराजे, छत्रपती शिवाजी महाराज, शहाजीराजे यांच्या रूपानं तमाम महाराष्ट्राचं नेतृत्व या मराठा सरदार घराण्या घराण्याकडे आलं. कालांतराने मराठ्यांचं राज्य, मराठा हिंदू पद पादशाही, हिंदवी पादशाही हे नाव आपण पुढे ऐकतो आणि मराठ्यांचा इतिहास हा लिहिला गेला. म्हणून लक्षात ठेवा, मराठ्यांचा इतिहास हा मराठ्यांचा इतिहास म्हणूनच लिहिला जाणार आहे, मराठा या नावानंच लिहिला जाणार आहे. म्हणून कृपया आपल्या कोणालाही मराठा या नावाची गरळ ॲलर्जी नसावी, द्वेष नसावा. आणि कारण त्याचं पुढे आणखी जाऊन सांगतो मी की पुढे चलून याच मराठ्यांचं शौर्य जागतिक पातळीवर ऐतिहा इतिहास घडवला मरा मराठ्यांच्या पराक्रमानं, आक्रमकतेने, शौर्याने आणि तम संबंध हिंदुस्थानात अटकेपर्यंत मराठ्यांचं राज्य प्रस्थापित झालं. आणि याच संज्ञेवरून पुढे रवींद्रनाथ टागोर यांनीही जनगणमन या गीतामध्ये पण मराठा हा शब्द वापरलाय. मी जातवाचक बोलत नाही, प्रादेशिक शब्द वाचला मराठा, आणि मग त्याच्यामध्ये मराठे आले, अठरा पगड जातीतील आपले जात बांधव आले. म्हणून कृपया आपली मराठा ही ओळख अभिमानाने मिरवा. मग विनाकारण मराठा, स्पेशल मराठा जात असणाऱ्या लोकांना तुम्ही मागासवर्गीय झाले, तुम्ही पाटील नाही राहिले, देशमुख नाही राहिले, अतिशय चुकीच्या बाबी आहेत त्या. कारण की त्याचं कारण सांगतो की आजही आमचे सगळे सोयरे असलेले, विदर्भात असलेले किंवा सांगली सातारा भागात असलेले कुणबी बांधव आजही पाटील लावतात, आजही देशमुख लावतात, आजही ते स्वतःला मोठ्या अभिमानानं क्षत्रिय म्हणून घेतात. म्हणून याच्यामुळं तुमचं काही पाटील देशमुख आडनाव राहणं लावता येणार नाही, असा काही कायदा नाही, काही नाही. मी मला स्वतःला कुणबी म्हणून घेईल, कुणबी मराठा म्हणून घेईल, मराठा कुणबी म्हणून घेईल, अवघा क्षत्रिय म्हणून घेईल. याच्यामध्ये कोणालाही कुठल्याही प्रकारचा आक्षेप नसावा, कारण कायद्यानं असं कोणालाही तुम्हाला विरोध करता येत नाही. मग हे जे काही चार पाच बोलघेवडे, विषारी, गरळ ओकणारे जे नेते आहेत, हे अज्ञानी नाहीत, सज्ञानी आहेत. तथाकथित प्राध्यापक असणारे हे लोक, मुरब्बी नेते, राजकारणी असले हे लोक हेतू पुरस्पर मराठ्यांना उकसवण्याचं काम करत आहे. हे म्हणजे काय झालं की ओबीसी बांधव कुठेतरी प्रस्थापित सरकारला, प्रस्थापित असणाऱ्या लबाडणीस नेतृत्वावर नाराज होऊ नये म्हणून हे सरकारमधील काही आका त्यांचे काही आका यांना ताकद देण्याचं काम करतायत, ओबीसी चळवळ उभारण्याचं काम करतायत. कारण ह्या दोन छावण्या म्हणजेच आमचे तमाम अठरा पगड जातीतील ओबीसी बांधव आणि कुणबी मराठा बांधव आमने सामने आणून यांची राजकीय पोळी साधून घेण्याचा यांचा जो प्रयत्न आहे तो मात्र आता येणाऱ्या काळामध्ये तमाम सुज्ञ मराठा तसेच अठरा पगड जातीतील ओबीसी समाजातील सुज्ञ बांधव, मराठा कुणबी समाजातील सुज्ञ बांधव पुढे येऊन आपल्याला सम्यारम्यानं अगदी तर्कबुद्धी लावून समोपचारानं तुम्हा आम्हाला हा महाराष्ट्र आपला आहे, आपल्या रक्तमासानं आपण घडवलेला आहे, या महाराष्ट्राची घडी नाही बिघडली पाहिजे, हा महाराष्ट्र एकसंध राहायला पाहिजे. तेव्हा दुश्मना जो घाव लावून बसल्या ब, ब, घात लावून बसलेला आहे, हा जो दुश्मन आहे जो तुमच्या आमच्या रक्तमासाचा नाही, या दुश्मनाला आपल्याला बांधवांना जिंकू द्यायचं नाही. ऐतिहासिक दाखले आहेत, आज ते तुमच्या आणि आमच्यामध्ये अगदी विषारी गरळ ओकण्याचं काम या आका आणि आकाच्या आकाच्या मार्फत करत आहेत. बांधवांनो सावधान राहा. गावखेड्यातील तुमचे आमचे जे संबंध आहेत ते अगदी सुरळीतपणे राहण्यासाठी, गावगाड्यातील तुमचं आमचं प्रेम सुरळीत राहण्यासाठी हे आपल्याला पुढे नक्कीच आपले हे नातेसंबंध जपावं लागणार आहेत बांधवांनो. आणि म्हणून कृपया तमाम बांधवांना विनंती आहे की जय तू मराठा, जय कुणबी मराठा.